नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर येथे नूतन खासदार वसंत चव्हाण यांची ऋणनिर्देश सभा संपन्न. भोकर येथे नांदेड जिल्ह्याचे नूतन खासदार वसंत चव्हाण यांची शासकीय विश्रामगृहाच्या प्रांगणात ऋणनिर्देश सभा दिनांक 19 जून रोजी बुधवारी संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी BR Kadam होते. विचारमंचावर बबन बारसे, रेखा चव्हाण, बाळासाहेब पाटील रावणगावकर, गोविंदबाबा गौड पाटील, प्रकाश देशमुख भोसीकर, सुभाष किनाळकर, तौसिफ इनामदार, शिवाजी पांचाळ, शिवाजी पाटील लगळुदकर, निळकंठ वर्षेवार, भीमराव दुधारे, पप्पू कोंडेकर, गिरीश पाटील रावणगावकर, संदीप पाटील गौड, शिवाजी कदम, आदिनाथ चिंताकुटे, मकसूद गोदवाले, अप्पाराव राठोड, आनंद चिठ्ठे, सतीश बंडू पाटील, शेख अशफाक, युवा नेते शेख सलमान, अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष हमीद खान पठाण, मोहम्मद अख्तर, शमीम बेगम, कमल नरतावार, सुरेखा माळे, सुधाकर देशमुख आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी नूतन खासदार वसंत चव्हाण यांनी माझी निष्ठा काँग्रेस पक्षावर असल्याने पक्षाला अडचणीच्या काळात साथ देण्यासाठी लोकसभेची उमेदवारी स्वीकारली. येथील मतदारांनी काँग्रेस पक्षाचा गड कायम ठेवण्यासाठी धनदांडग्यांना बाजूला सारून माझ्यासारख्या सामान्य माणसाला विजय केले आहे. ज्यांच्यावर अपार माया केली त्यांनीच दगा दिला, असे यावेळी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक काँग्रेस तालुका अध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी पाटील लगळुदकर यांनी केले. यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत समाजासाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
नेते, सर्वस्व मतदारसंघाचे, जिल्ह्याचे नेते, तुमच्याबरोबर आम्ही कसं काही वर्षापासून चव्हाण साहेबांशी संबंधित होतो, कारण पूर्वी जास्त संबंध नव्हता, पण ह्या मागच्या 15-16 वर्षामध्ये आमचा आणि चव्हाण साहेबांचा संबंध जुळला. विशेषतः 2009च्या ज्या काही निवडणुका झाल्या, अपक्ष आमदार म्हणून मी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी त्या मराठवाड्याचा मुख्यमंत्री, नांदेडचा मुख्यमंत्री अशोकराव होणार म्हणून मी वैयक्तिक त्या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी पहिला पाठिंबा दिला. एक नांदेड जिल्ह्याचं भूषण आहे आणि झालं पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही आम्ही कोणी का असणार त्या ठिकाणी आम्ही वागलो. आता त्या ठिकाणी तुम्ही म्हणल्याप्रमाणे काही टकलायचंच कारभार आहे, पण हे बी आम्ही अनुभवलं. खरं म्हणजे आम्ही साहेबाला कच्च्या कानाचे आहेत का असं आम्हाला मनामध्ये आलं. कोणी जावं कान भरावं तसं म्हणलं की साहेब दुसऱ्यावर सवार व्हायचे. आता इतकी वर्ष सेवा केली या महाराष्ट्रात, तर यांचा इतिहास तर माहिती आहे तुम्हाला. आमदारकीचं तिकीट यांच्या नावानं आलं, बी फॉर्म भेटणार,
बरोबर आहे. <laughs>
याला व्हाईटनर लावलं आणि दवाखान्यात पाठवून दिलं बिमार. म्हणजे या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये माझ्याशिवाय कोणी पुढे येऊ नये ही नीती त्यांच्यामध्ये.
बरोबर.
दुसरं जवळ गेलेलं आवडत नव्हतं. तर आम्ही 10-15 वर्ष आमदार म्हणून सोबत वागताना या मतदारसंघामध्ये यायचं म्हणजे दोन हात दोनच वागत गेलो. आम्हाला कधी बोलवलं नाही आणि कधी बोलवायचा प्रयत्न केला नाही. असेल तो भाग वेगळा, पण आता म्हणल्याप्रमाणे ती नीती त्यांच्यामध्ये जाणत नाही हे बी आम्ही अनुभवलो. खरी परिस्थिती तर ज्याच्या कर्माची फळं त्याला मिळतात आणि आज जे फळ मिळालं असेल ते कर्माच्या फळानं ते झालं असं मी मानणाऱ्यापैकी. अहो, महाराष्ट्राचा दोनदा मुख्यमंत्री झालेला माणूस आता राज्यसभेवर ते थूक पॉलिश करून लावलं, डोक्याला चिठी, राज्यसभा मेंबर, बस हातात काही सत्ता बी नाही, देणं बी नाही, घेणं बी नाही. आता त्यांना पटला कारभार.
काल तुम्ही बघितलं, मोदीचं सरकार होतं, व्हॉट्सअपवर फोटो आले, मोदीचे सत्कार करताना लोक, हे आमचा मराठवाड्याचा नेता हात जोडून तीनदा जवळ मोदी बघायलाच तयार नाही, ढकलून देऊ लागला.
हात जोडून.
व्हायरल झाला तो. म्हणजे इतकी अवस्था कशासाठी? म्हणजे लालसेपोटी. हरकत तुम्हाला पटलं राजकारण तुम्ही करा, आम्हाला पटलं आम्ही करू. पण आता या मतदारसंघाचा खासदार म्हणून मी इथं आहे. आता इथे या मतदारसंघामध्ये कुणावर अन्याय होत असेल त्या बाजूने उद्या उभा टाकण्याचं काम तुमचा खासदार म्हणून मी करणार. काही असेल साम दाम दंड, त्यांनीच काय साम दाम दंड वापरतात, ती शक्ती माझ्याकडे सुद्धा आहे. साम आणि दंड सगळंच ठोकायचं. आम्ही त्यांना भिवून उभा टाकलं नाही, असातला भाग. आम्ही तर रोखठोक उभा टाकलो तुमच्या विरोधात. लोकांनी न्याय दिला, लोकांना पटलं. आम्हाला हे म्हणायचं नाही, तुमच्या वडिलापासूनची कारकीर्द आहे मतदारसंघामध्ये, लोकांनी तळ हातावर फोडासारखं जपलं, फुलासारखं जपलं, आणि त्या लोकांना तुम्ही असं वेशीला टाकता, कदापि जनता मान्य करणार नाही. आणि त्याचंच फळ कालच्या विधानसभेला लोकसभेला मिळालं. काय करता 2000चं मताधिक्य? अहो दोघांची शक्ती 840ची लीड. हा दोन मुख मोजायचे राहिले, आपण लीड होतो, काहीच नाही. आता इकडे माजी खासदार आणि राज्यसभेचे मेंबर झालेले खासदार, दोघांची शक्ती, आणि इथं सर्वसामान्य मतदार जनता होती. ही धनशक्ती विरोध जनशक्तीची लढाई झाली. आणि तुम्ही केव्हाही बघा, तिथं जनशक्ती उभा टाकते, धनशक्ती त्या ठिकाणी काही करू शकत नाही. आणि लोकांनी ही निवडणूक हातात आणि लोकांनी ठरवलं अशोकराव.
चव्हाण साहेबांच्या माध्यमातून काँग्रेसला एक नवीन बळकटी या ठिकाणी मिळाली. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी भोकर तालुक्यातील महाविकास आघाडीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं आहे. भोकर विधानसभेला काँग्रेसचा झेंडा आणि महाविकास आघाडीचा झेंडा या ठिकाणी फडकवायचा आहे. नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व निवडणुका लढण्याच्या बाबतीमध्ये सन्माननीय खासदार महोदय या ठिकाणी निर्णय घेतील. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की उद्याच्या सर्व निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी चांगलं सहकार्य करावं आणि या आपल्या कालच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण मतदान केलं त्याबद्दल मी काँग्रेसचा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून व काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून
भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो, पत्रकाराचं खास करून आभार व्यक्त करतो का आता आपल्या लेखणीमध्ये दम आहे. आपली लेखणी चालली म्हणून.